महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. सर्वश्रेष्ठ श्रोते सज्जन मायबाप, गेली 8 दिवस या जंगलामध्ये मंगलमय वातावरण करणारे हरिभक्तीपरायण वैकुंठवासी गडबडे बाबा त्यांचे पट्ट शिष्य गोलू महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 8 दिवस झाले आपण हा सगळा आनंद लुटताय. त्यामध्ये आज श्रीमद भागवत कथेची सांगता झाली. त्यावेळेस मी जवळजवळ अर्धा पाऊण तास बोललो. त्यावेळेसही जवळजवळ अर्धी पब्लिक त्या भागवताला असेल. आणि आज तुमच्या सर्वांचे आवडते, तरुणांचे आवडते श्री हरिभक्तीपरायण आमच्या वारकरी संप्रदायामध्ये अतिशय सगळ्यात लहान असणारे आमचे सानप महाराज, परंतु एक प्रेमळ भावना ज्यांच्या अंतकरणात असते आणि भगवान सगळ्यांना सगळं देत नसतं. काहींना समाज आवडतो, परंतु काही माणसं समाजाला आवडतात असं नाही. मलाही सुद्धा समाज आवडतो, पण प्रत्येक समाजाला माणूस आवडेल असं नाही. परंतु आवडणारं व्यक्तिमत्व की बाबा काही माणसं भिकारी असतात आणि ते भिकारी होऊन याचना करतात, परंतु हे लक्षात ठेवा, इथे सुद्धा भिकारीच आहेत. कोण? गोलू महाराज तुमच्या पुढे भिकारी आहेत, हे लक्षात ठेवा. ते तुमच्या पुढे याचना करतायत, पण ते कोणती याचना आहे लक्षात ठेवा. बोधयंतीचे याचनते भिक्षाद्वारे गृहे गृहे दीयताम दीयताम नित्यम अदातुम फलमिदृशम. शास्त्र सांगतं, एखादा भिकारी तुमच्या दरवाजात ज्यावेळेस येतो ना, त्यावेळेस तो तुम्हाला म्हणतो काहीतरी आईसाहेब द्या, अर्धी भाकरी द्या, थोडेफार तांदूळ द्या, नसतील काही तर 2 पैसे द्या, 10 रुपये द्या. तो ज्यावेळेस तुमच्या पुढे येतो ना, त्यावेळेस तो भिकारी आहे असे तुमची भावना असते. गुरुजी ऐकून घ्या एक मिनटं, माझ्याकडे बघा, तुमचं लक्ष विचलित होऊ देऊ नका, तुम्हाला बोलायचं पुढे, लक्षात ठेवा. बोधयंतीचे याचनते, माझं फार बारीक लक्ष असते महाराजासारखं. <laughs> त्यांचं कसं बारीक लक्ष असतंय, एखादं नाकात बोट घातलं तर म्हणते, ताई माझ्याकडे बघ जरा बाई. आणि इतकं लक्ष असलंच पाहिजे तरच माईक हातात घ्यायचा, नाही तर मग लोक उठून चाललेत, आपलं रेंगाळत चाललंय, हां तिथे लगेच जाहीर करायचं आणि मोकळं व्हायचं. बोधयंतीचे याचनते, तो ज्यावेळेस भिकारी दरवाजात येतो ना, त्यावेळेस तो तुम्हाला याचना नाही करत, तो सूचना करत असतो. काय म्हणतो तो? बोधयंतीचे याचनते भिक्षाद्वारे गृहे गृहे. अरे बाबा, मी या घरून त्या घरी, त्या घरून त्या घरी, ठाकरे साहेबांच्याकडून रामभाऊंच्याकडे, रामभाऊंच्याकडून संपतरावकडे, संपतरावकडून वसंतरावकडे मी याचना करायला चाललो ना, मी भिकारी नाही बरं. त्यांनी सांगितलं, महाराज मग भिकारी नाहीत तर कोण आहेत? पैसेच मागताय ना? त्यांनी सांगितलं, हो पैसेच मागतोय, पण मंदिरासाठी मागतोय, मी भिकारी नाही बरं. मग कोण आहात? त्यांनी सांगितलं, मी सुद्धा तुमच्यासारखाच होतो, मी सुद्धा तुमच्यासारखाच होतो, पण कधीच कोणाला नीट बोललो नाही, कधीच कोणाला काही जवळचं दिलं नाही, घरचे देत होते तर देऊ दिलं नाही. तुमच्यासारखेच मला सुद्धा 4-5 मुलं होते, 4-5 सुना होत्या, 100-200 एकर जमीन होती, परंतु खरं सांगू कशी गेली मला नाही सांगता येत, पण माझ्या तोंडामुळेच गेली असेल मला असं वाटतं. बोधयंतीचे याचनते भिक्षाद्वारे गृहे गृहे, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, दीयताम दीयताम नित्यम, रोज तुम्ही, रोज तुम्ही थोडंफार का होईना परंतु देत राहा. काय होईल दिल्यानं? आदातुम फलमिदृशम. तुम्हाला नाही कळणार, सानप महाराजांच्या लक्षात येऊन गेलं सगळं श्लोक म्हटल्याबरोबर. म्हणून तुम्हाला विनंती आहे, गोलू महाराज तुमच्या पुढे याचक नाही आहेत, लक्षात ठेवा, ते तुम्हाला सूचना करतायत. ही वेळ आहे, ही संधी आहे. दीयताम दीयताम नित्यम आदातुम फलमिदृशम, त्याचं फल काय मिळेल? मी दुपारी खूप वेळ बोललोय, पाऊण तास बोललोय महाराजांच्या व्यासपीठावरून ती आणि गोलू महाराजांची ती सदिच्छा होती. जसं महाराजांनी सांगितलं की मी कीर्तन तर रोजच करतो, परंतु इथे ज्यावेळेस येतो ना, फाळेगावला येतो ना, त्यावेळेस माझ्या अंतःकरणातली भावना वेगळी असते आणि मला ज्यावेळेस गोलू महाराज बोलवतात त्यावेळेस मला बोलण्यासाठी, वेगळं बोलण्यासाठी बोलवतात. ही प्रेमाची भूमिका आहे, कारण प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी, आणि प्रेम नये सांगता बोलता दाविता अनुभव चित्ता चित्त जाणे. प्रेमाची एक अशी जात आहे की ती बोलूनही दाखवता येत नाही आणि अंतःकरणात राहत नाही. परंतु सानप महाराजांनी सगळं काही बोलून टाकलेलं आहे, मला काही शिल्लक ठेवलं नाही बोलायला, कारण ते अंतःकरणातले त्यांची भावना होती की या ठिकाणी ही वास्तू उभं राहत असताना सगळ्यांचे हातभार त्याला लागलेच पाहिजेत. वास्तविक पाहता यांच्या मनात आल्यानंतर ही सगळी भूमी स्वतंत्र ते सजवून तुमच्या स्वाधीन करतील, परंतु तिथे कुठेतरी अहम जागा होईल की मी बांधून दिलं, मी बांधून दिलं, मी बांधून दिलं, आणि ही भावना होऊ नये म्हणून गोलू महाराजांना सांगितले, जिथे कमी तिथे मी, असा शब्द रामभाऊंचा आहे. आणि मी सुद्धा महाराज आज आज साहेबांच्या, आता कोणी उठणार नाही, ज्यांना उठायचे उठू द्या, हे लक्षात ठेवा, नका आग्रह कशाला बळच करताय.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा.
मी आज ज्यावेळेस साहेबांच्या गावी गेलो, काय गावाचं नाव, साकोळ, कासोळा, तिथे ज्यावेळेस आईसाहेबांचं मंदिर पाहिलं माझं मन भरून आलं, कारण मी सुद्धा एक सरपंच आहे, लक्षात ठेवा, पंचायत समिती सदस्य आहे, सरपंच आहे, 15 वर्षापासून मी हे करतोय, हेही करतोय, हेही करतोय, सगळंच करतोय, बरोबर आहे सानप महाराज. पण हे करत असताना ज्यावेळेस मी आज साहेबांच्या गावी गेलो आणि ज्यावेळेस गावातलं वातावरण पाहिलं, मंदिर पाहिलं, मला अतिशय आनंद वाटला की आपल्या जवळची इस्टेट ही सत्कार्यात लागण्यासाठी कुठेतरी भगवंताचीच कृपा लागते, त्याच्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत. म्हणून रामभाऊंना माझी विनंती आहे की आपण फार मोठ्या मंत्र्याच्या पोटी जन्माला आलात असं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की एक वेगळ्या साधूच्या पोटी जन्माला आलात तुम्ही. राजकारण हे त्यांच्या पाठीमागे लागून आलं असेल, परंतु 100% भगवंताची कृपा ही याच्यासाठीच झालेली होती की तुम्ही मंत्रिपद याच्यासाठीच भोगा की गावाचा विकास होईल, तालुक्याचा विकास होईल आणि वारकरी संप्रदायामध्ये आपल्याकडून खूप मोठी सहाय्यता एखाद्या वारकऱ्याला होईल. म्हणून महाराजांनी विनंती केली की साहेब तुम्ही पुन्हा कुठेही दुसरे चार महाराज जवळ घेऊ नका, आता एक धरेला चित्ती आणि आम्ही रखुमाईचा पती.
हॅलो
तेव्हा गोलू महाराज आता आम्ही आशीर्वाद नाही देऊ शकत तुम्हाला, परंतु सर्वांच्या समक्ष तुमच्या जीवनात तुम्हाला काहीही कमी पडणार नाही एवढी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
हॅलो हॅलो.
माझे दोन शब्द संपवतो.
वा, ऐका, भाऊंसाठी एकदा टाळ्या वाजवा. गोलू बाबाला काही कमी पडणार नाही, काय याची अपेक्षाच नाही, तर कमी पडायचा संबंधच नाही, बरोबर आहे का नाही? फक्त या ठिकाणी आपण एवढ्या वेळ बसलात, तुमचे खरं तर आभार मानले. आम्ही कुणालाही विनंती करत नाही बरं बसा आणि बिसा काही. आम्ही रोज 10-10 20-20 हजार समाज पाहतो. आम्ही इथं बोलण्यासाठी का केवळ गोलू बाबा याच्यामुळं आम्ही एवढा वेळ देतो. फक्त एकच आहे, भाऊंना उद्या आज जायचंय म्हणून भाऊ फक्त प्रेमामुळे आलेत. हा, ते सप्त्याला 7 दिवस आणि 8 दिवस कुठं जात नाही. त्यांनी सांगितलं ते गावचे सरपंच आहेत आणि एकट्या माणसानं त्यांना चांदीचा पखवाज दिलेला आहे, आष्टीकर आप्पा. म्हणून भाऊंचा 1 मिनिटात या ठिकाणी सन्मान होईल गोलूबाबाच्या हस्ते. आणि आपल्याला विनंती आहे की जातानी घरी सावकाश जा. काल महाराजांना एका गाडीचा धक्का लागला, अशी पुन्हा येऊ नये बातमी आपल्या कानावर. हायवे रोड आहे, त्याच्यामुळं आजूबाजूला गाड्या बघा आणि सावकाश जा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आम्ही आमचा सत्कार करून घेतो, तुम्ही उठू शकता.